स्वागत आहे तुमचे आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. तर पोलीस भरती बघा मित्रांनो, एकशे एक हजार ब्याऐंशी पदांना मंजुरी देण्याबाबत तर जे आयुक्तालय आहे, आयुक्तालय वाढवण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे. काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, काय माहिती आहे काय नाही. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता पोलीस आयुक्तालय बळ तर मीरा भाईंदर वसई विरारसाठी एक हजार ब्याऐंशी पदांना शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर याच्यावरून जी पदे आहेत ती पदे वाढू शकतात मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मीरावर बघा, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या पोलीस दलात आणखी एक हजार ऐंशी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची भर पडणार आहे. शासनाने एक ऑक्टोबर रोजी दुसऱ्या टप्प्यातील जी पदभरती आहे त्याला मंजुरीचा आदेश जारी केला आहे. बघा मित्रांनो, आणि आयुक्तालयाचे बळ वाढ वाढून गुन्हेगारी रोखण्यासह कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. तर मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये जे पोलीस आयुक्तालय होते म्हणून सदानंद म्हणून दाते यांनी नियुक्ती होऊन आयुक्तालयाच्या कार्यरत होते. तर पहिल्या टप्प्यात एक हजार ब्याऐंशी पदे जी आहेत ती मंजूर होती केली गेली होती. परंतु मीरा भाईंदर आणि वसई विरार ही झपाट्याने वाढणारी जी लोक दोन मोठी शहरे आहेत त्यांचे गुन्ह्यांचे वाढते प्रमाण पाहता आणखी पोलीस बळाची आवश्यकता असल्याने तसा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित होता. बघा, आता नव्याने जी भरती प्रक्रिया आहे ते काही गो पदोन्नतींना मिळण्याची शक्यता आहे. तर गृह विभागाचे उपसचिव आणि राणा बा बालवणी यांनी एक ऑक्टोबर रोजी राज्यपालांच्या आदेशाचे शासन निर्णय जारी करत मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयासाठी दुसऱ्या टप्प्यातील एक हजार ब्याऐंशी पदांना मंजुरी आणि त्यासाठी येणाऱ्या बासष्ट कोटी चार लाख रुपयांच्या आवर्ती खर्च तसेच पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये इतक्या अनावर्ती खर्चास शासनाने मंजुरी दिलेली आहे. हा खर्च हा त्या वर्षीचा उपलब्ध असून बघा अनुदानातून भागवला जाणार आहे. या नवीन पद मंजूर मंजुरीमध्ये पोलीस शिपाई सहाशे एकोणनव्वद इतकी जी पोलीस भरतीची हवालदारची पदे आहेत एकशे छप्पन्न, तर सहाय्यक याशिवाय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सत्त्याण्णव पदे, तर पोलीस शिपायाची सत्याहत्तर पदे बघा इथं माहिती देण्यात आलेली आहे. आणि पोलीस हवालदाराची सतरा पदे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकची अकरा पदे प्रामुख्याने जी आहे ती भरण्यात येणार आहे. आणि कार्यालयाच्या अधीक्षक लघुलेखक लिपिकसह अन्य तांत्रिक पदे देखील अन्य आहेत. मंजुरीमुळे आता नव्याने भरती प्रक्रिया काहींना पदं मिळण्याची शक्यता आहे. बघा, तर राज्य शासनाने बघा जून दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन पोलीस महासंचालकांनी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे आणखी एक एक हजार ब्याऐंशी पदांना मंजूर देण्या देण्यासह त्यासाठी येणाऱ्या खर्चास मंजुरी देण्याची शासनाकडे परवानगी दिलेली आहे. बघा, राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय सचिव समितीच्या नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील मंजुरी आणि वित्त विभागाने दिलेल्या मंजुरीनुसार हा शासन निर्णय जारी करण्यात येणार आहे. बघा, तर पोलीस भरतीची जी पदे आहे ती लवकर आणि नवीन तुमची जी पोलीस भरती आहे, ठीक आहे, बारा हजार प्लस तुमची पोलीस भरती कधीपर्यंत येऊ शकते? तर बघा मित्रांनो, आता आचारसंहितेचं वातावरण चालू आहे. आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर तुमची दिवाळीनंतर पोलीस भरती मित्रांनो बघा म्हणजे डिसेंबर, जास्तीत जास्त डिसेंबरमध्ये जाण्याचे चान्सेस आहेत. पण अगोदर जर त्यांनी फॉर्म भरून घेतले, आचारसंहितेपूर्वी जर त्यांनी आता भरती जाहीर केली आणि फॉर्म भरून घेतले तर तुमची भरती कदाचित डिसेंबरमध्ये होऊ शकते, डिसेंबरनंतर. त्यामुळे तयारीला आतापासूनच लागू चालू राहू द्या मित्रांनो, तुमची तयारी परफेक्ट असू द्या आतापासूनच, तर तुमचं ग्राउंड आणि मैदानी तुमचे डेली चालू ठेवा, ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो आणि नवीन पोलीस भरतीमध्ये बघा तुम्हाला वय वाढण्याचे चान्सेस पण जास्तीत जास्त आहेत, कारण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोललेले होते की दोन हजार तेवीस व चोवीसच्या भरतीमध्ये त्यांनी बोललेले होते की आम्ही जी नवीन पोलीस भरती आता काढणार आहोत त्यामध्ये दोन वर्ष किंवा एक वर्ष कमाल मर्यादा आम्ही वयोमर्यादा वाढवणार आहोत. त्यामुळे ज्या ज्या उमेदवारांचे वय संपलेले आहे त्यांना आता चान्स भेटणार आहे. त्यामुळे आता तुम्ही चांगली तयारी करा मित्रांनो. आणि आपले चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि पोलीस भरती संदर्भात एकदम क्विक अपडेट भेटत असते, लगेच तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती भेटत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पोलीस भरती संदर्भात तुम्हाला नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅ चॅनलपर्यंत बोट भेटत असते. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.